नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. निकाल काही लागो, महाराष्ट्रात लोकसभेत ठाकरेंचाच जलवा दिसला. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. महाराष्ट्रात 20 मे रोजी अंतिम टप्प्यातील लोकसभा निवडणुकीचे मतदान झालं. या पूर्ण मतदान निवडणुका यामध्ये उद्धव ठाकरे यांची मेहनत तसेच उद्धव ठाकरेंचा जलवा पाहायला मिळाला. शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे यांच्याकडे ना पक्ष ना चिन्ह, परंतु त्यांच्या मेहनतीने आता 4 जूनला जो निकाल आलाय, राजकीय पत्रकारांच्या मते शिवसेना ठाकरे यांचा महाराष्ट्रात सर्वात मोठा पक्ष म्हणून उदय होईल. त्यानंतर काँग्रेस व त्यानंतर राष्ट्रवादी. उद्धव ठाकरेंनी 100च्या वरती सभा घेतल्या. आपल्या महाविकास आघाडीतील काँग्रेससाठी, राष्ट्रवादीसाठी व आपल्या स्वतःच्या पक्षासाठी सुद्धा घेतल्या. त्यामुळे निकाल काही लागला तरी उद्धव ठाकरे यांचा जलवा महाराष्ट्रात कायम दिसला. ज्या ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे गेले त्या त्या ठिकाणी लाखोंच्या सभा त्यांनी घेतल्या. तेथे उमेदवार हे जिंकून येतील याची खात्री पटली. याउलट शिंदे फडणवीस जिथे जातील तिथेच लोकांनी त्यांना ऐकलं नाही. रिकाम्या खुर्च्या दिसल्या. आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या सभा गाजवून महाराष्ट्रात पिंजून काढला. मित्रांनो, निकाल काही असो, तुम्हाला काय वाटतं, या लोकसभेत सर्वात जास्त आश्वासक चेहरा कोण होतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.